एकोणीसशे नव्वद नंतर दिल्लीने अनेक भीषण दहशतवादी हल्ल्यांचा सामना केला आहे. हे हल्ले मुख्यतः बॉम्बस्फोट आणि शूटआउटच्या स्वरूपात झाले आहेत. त्यामागे विविध दहशतवादी संघटनांचा सहभाग असल्याचे समोर आले आहे. एकोणीसशे शहाण्णव साली लाजपत नगर मार्केटमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात तेरा जण ठार झाले आणि एकोणचाळीस जण जखमी झाले होते. गर्दीच्या ठिकाणी झालेल्या या स्फोटामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. त्यानंतर दोन हजार सहाला जुन्या दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ला परिसरात दहशतवाद्यांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात तीन जण ठार झाले आणि चौदा जण जखमी झाले होते. त्यानंतर पाठोपाठ तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी भारतीय संसद भवनावर झालेला हल्ला हा भारतीय इतिहासातील सर्वात धक्कादायक प्रसंगांपैकी एक होता. पाच दहशतवाद्यांनी संसदेवर थेट हल्ला चढवला. या हल्ल्यात एकूण नऊ जणांचा मृत्यू झाला. त्याचसोबत सर्व दहशतवादीही ठार झाले. पाकिस्तान आधारित जैश ए मोहम्मद संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली होती. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी दिवाळीच्या काही दिवस आधी दिल्लीतील सरोजिनी नगर, पहाडगंज आणि गोविंदपुरी परिसरातील सलग तीन बॉम्बस्फोट झाले. या भयानक घटनेत बासष्ट जणांचा मृत्यू झाला आणि सुमारे दोनशे दहा जण जखमी झाले होते. या हल्ल्यामागे लष्कर ए तोयबा संघटनेचा संशय व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार अठरा सालात देखील साखळी बॉम्बस्फोटाने प्रचंड दहशत निर्माण केली. या सर्व घटना दिल्लीच्या सुरक्षेच्या इतिहासातील काळे अध्याय ठरले आहेत. प्रत्येक हल्ल्यानंतर सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा करण्यात आली असली तरी देखील या हल्ल्यांनी भारताच्या राजधानीला कायम सावध राहण्याचा धडा दिला आहे.